बातमीपत्राच्या पहिल्या भागात आपलं स्वागत. आता बातम्या पाहूया विस्तारानं. Kolhapur आतील बेलबाग इथल्या पुण्यपवित्र सोसायटीत राहणाऱ्या धर्मेंद्र ओसवाल या त्रेपन्न वर्षीय चांदी व्यावसायिकाला घरात घुसून लुटण्याचा प्रयत्न झाला. बुधवारी रात्री पावणे नऊ वाजण्याच्या सुमारास पुण्यपवित्र सोसायटीच्या चौथ्या मजल्यावरील ओसवाल यांच्या घरात घुसून तिघांनी पिस्तूल आणि हत्यारांचा धाक दाखवत दरोडा टाकण्याचा प्रयत्न केला. मात्र प्रतिकार झाल्यानं तिघांनी पळ काढला. त्यापैकी महादेव कलगुटकी याला पोलिसांनी अटक केली आहे. त्याला पोलिसी खाक्या दाखवल्यानंतर या प्रकरणातील युनुस मुलतानी आणि धैर्यशील सुतार या दोघांना पोलिसांनी आज अटक केली आहे. Kolhapur आतील बेलबाग इथं असलेल्या पुण्यपवित्र सोसायटीत धर्मेंद्र ओसवाल आपली पत्नी आणि दोन मुलांसह राहतात. त्यांचा चांदी खरेदी विक्रीचा व्यवसाय आहे. इमारतीच्या चौथ्या मजल्यावर राहणारे धर्मेंद्र ओसवाल यांनी बुधवारी रात्री कुटुंबियांसह भोजन केलं. रात्री पावणे नऊच्या सुमारास तीन अनोळखी व्यक्तींनी त्यांच्या घरात प्रवेश करून धर्मेंद्र ओसवाल यांच्या डोक्याला पिस्तूल लावलं. तसंच अन्य साथीदारांनी शस्त्राचा धाक दाखवून पैशाची मागणी केली. त्याचवेळी एका व्यक्तीनं ओसवाल यांच्या घरातील रोकड आणि चांदीची वस्तू चोरली. दरम्यान ओसवाल यांनी प्रतिकार करण्याचा प्रयत्न करताना महादेव कलगुटकी यांच्या हातातील पिस्तूलमधील मॅगझिन खाली पडलं. त्यानंतर तिघा दरोडेखोरांनी पळून जाण्याचा प्रयत्न केला. त्यापैकी दोघांना यश आलं तर इमारतीतील अन्य लोक एकत्र येऊन त्यांनी महादेव कलगुटकीला पकडलं. दरम्यान या घटनेची माहिती ओसवाल यांचे नातेवाईक आणि मित्रमंडळींना समजली. त्यांनी पुण्यपवित्र सोसायटीत गर्दी केली होती. जुना राजवाडा पोलिसांनी घटनास्थळी येऊन महादेव कलगुटकीला ताब्यात घेतलंय. त्यानंतर कलगुटकीकडे सखोल चौकशी केल्यावर त्यानं निपाणीमधील युनुस मुलतानी आणि करवीर तालुक्यातील परिते इथला धैर्यशील सुतार हे आपले साथीदार असल्याचं कबूल केलंय. त्यानुसार पोलिसांनी अन्य दोघांना आज अटक केली आहे. रोख दोन हजार रुपये आणि वीस ग्रॅम वजनाचं चांदीचं निरांजन तसंच या गुन्ह्यात वापरलेलं पिस्तूलचं एक मॅगझिन, तीन जिवंत काडतुसं, एक दुचाकी जप्त करण्यात आली आहे. या प्रकारामुळे पुण्यपर्व सोसायटी आणि बेलबाग परिसरात एकच खळबळ उडाली होती. दरम्यान ओसवाल यांच्या घरात दरोड्याचा प्रयत्न केलेला महादेव कलगुटकी हा पाचगाव इथल्या अशोक पाटील खुनातील आरोपी आहे. दोन हजार बावीस मध्ये तो जामिनावर कारागृहातून बाहेर आलाय.